Bagulboowa.
आम्ही आमचा हा प्रवास आता पुन्हा एकदा सुरू केला होता. आम्ही गाठोड्यावाल्या बाबांच्या झोपडीतून पुढे काही अंतरावर आलो होतो. या राज्यातील पन्नास झपाटलेल्या जागा. माझ्या डोक्यात फक्त हाच विचार फिरत होता, आपण खरंच जाणार आहोत त्या झपाटलेल्या जागांवर? विशालने विचारले. मी तिथेच वाटेत एका खडकाच्या आधाराला उभा राहिलो आणि गुगलवर सर्च करू लागलो. जागांची योग्य माहिती आणि तिथे पोहोचायचा नकाशा आपल्याला सर्वात सोप्या आणि सहज पद्धतीने तिथेच मिळतो. संध्याकाळचे आठ वाजून गेले होते. आधी आमच्याच आसपासच्या झपाटलेल्या जागा पिंजून काढायच्या असं मी ठरवलं होतं. अरे बोल ना, खरंच जायचंय का? हो रे बाबा, अजून काही पर्याय आहे का? आणि तिथे जाऊन खिळा कोण ठोकणार, तेही रात्री बारा नंतर? ते तिथे गेल्यावर पाहू. मी काय म्हणतो, आपण एक काम करूयात का? आपण सगळ्यात आधी भयानक जागी न जाता एखाद्या पपलू टपलू जागेवर जाऊन येऊयात, नयन बोलला. हो रे, तेच शोधतोय. आधी आपण जास्त लोकवस्ती असलेल्या ठिकाणी जाऊ. या प्रवासाची सुरुवात एखाद्या सोप्या जागेवरून करायची असं आम्ही ठरवलं होतं. अर्ध्या एक तासाच्या मेहनतीनंतर मला तशी जागा गुगलवर सापडली. आमच्याच शहरातील ही जागा होती. माहितीनुसार तिथे किरकोळ भुताटकीचे प्रकार घडत होते. जमेची बाजू म्हणजे ती जागा ऐन वर्दळीच्या ठिकाणी होती. आम्ही लगेचच माझ्या मित्रांसोबत आधी बसने रेल्वे स्टेशन गाठलं आणि तिथून रेल्वेनेच पुढे निघालो. खरं सांगायचं तर यावेळी तितकी मजा म्हणा किंवा प्रवासातील तो रोमांच आम्हाला जाणवत नव्हता, कारण आम्ही आमच्याच परिसरात होतो, शहरात होतो, लोकांच्या गर्दीने घेरलेलो होतो. शहरात दिवस काय आणि रात्र काय एकच, म्हणून आम्ही जरा बिनधास्त होतो. एकामागून एक स्टेशन जात होते. शेवटी आमचं ते ठरलेलं स्टेशन आलंच. आता तरी सांगशील का आपण नक्की कुठे जात आहोत? तेथील जागेची गोष्ट काय? तिथे खरंच भूतं आहेत की अफवा? विशालने मला विचारले. अरे भेंडी, शहरात कुठून आली भूतं? तू कशाला आमच्या डोक्याचा उगाच भुगा करतो? नयनने विशालला गप केले. आम्ही स्टेशनवरून सलग पंधरा मिनिटे चालत होतो. रस्त्यावर दिव्यांचा उजेड होता, पण माणसांची वर्दळ मात्र नाहीच्या बरोबर होती. घड्याळात रात्रीचे पावणे बारा झाले होते. अचानक दूरवर कुत्र्यांचे भेसूर रडणे आमच्या कानी पडले.
तसा मी जागेवरच थांबलो. काय रे, काय झालं? कुत्र्यांना घाबरलास? पण माझ्या चेहऱ्यावरची एक अनामिक भीती त्यांना जाणवत होती. मी इतका गंभीर आहे याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड आहे याची त्यांना जाणीव झाली. मी एक प्राणीमित्र असल्याने प्राण्यांची थोडीफार भाषा मलाही अवगत आहे. म्हणजे कुत्रे मांजरी रागात असताना कसे आवाज काढतात, मारामारीच्या वेळी कसे आवाज काढतात आणि घाबरलेल्या परिस्थितीत कसा आवाज काढतात ते. कुत्र्यांचा तो लांबून ऐकू येणारा आवाज अंगावर शहारे आणणारा होता. ते कोणाचा तरी प्रतिकार करत होते. कोणीतरी त्यांच्यावर हल्ला केला होता. पण रात्रीच्या वेळी कुत्र्यांची अशी भांडणं साहजिकच आहेत. पण माझ्या मनातील भीती काहीतरी वेगळंच सांगत होती. आम्ही तसेच पुढे चालत राहिलो. अजून पाच मिनिटांनी आम्ही तिथे पोहोचलो. ती झपाटलेली जागा म्हणजे एक भली मोठी चाळ होती. तिथे जवळपास शंभर खोल्या होत्या, पण त्या सर्वच बंद होत्या. त्यातील काही तोडण्यात आल्या होत्या. तिथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू असावं. चाळ तोडून तिथे बिल्डिंग वगैरे उभारली जाणार होती असेल. तिथे कोणत्याही दिव्याची सोय केलेली नव्हती. ती संपूर्ण चाळ रात्रीच्या या भयाण अंधारात भकास दिसत होती. आम्हाला त्याच चाळीत मधोमध जाऊन तिथे एक खिळा ठोकायचा होता. त्यानंतर तिथलीच थोडी माती घेऊन तिथून लवकरात लवकर निघायचं होतं. आम्ही तिघेही तिथे एकमेकांचे हात पकडून लहान मुलांसारखे चालत होतो. आमच्या प्रत्येकाच्या हातात एक एक मोबाईल होता. तोच काय तो प्रकाश आम्हाला मार्ग दाखवत होता. आम्ही त्या चाळीत प्रवेश केला तसे वेगवेगळे भयानक भास आम्हाला होऊ लागले. आमच्या व्यतिरिक्तही कोणीतरी तिथे होतं. इतक्यात काही कुत्री जोर जोरात आमच्या दिशेने भुंकत पुढे आली. मी नीट पाहिलं तर ती आमच्यावर नाही तर दुसऱ्या कोणावर तरी भुंकत होती. अरे हाड, असं म्हणत नयनने खाली पडलेला एक दगड उचलला. थांब नयन. मी नयनला थांबवायचा प्रयत्न केला, पण त्याने त्यांना तिथून हाकलवलंच. तशी ती दूर पळत गेली. मला माहीत होतं ती कुत्री आमच्यासाठी नाही तर त्याच्यासाठी आली होती.
पण हे सगळं आत्ताच माझ्या मित्रांना सांगितलं तर कदाचित ते पुढे जाऊच शकले नसते, म्हणून मी गप्पच राहिलो. पण माझं हेच शांत राहणं आमच्या जीवावर बेतू शकलं असतं. तेवढ्यात आम्हाला कसलेसे भास होऊ लागले. तिथे आम्हा तिघांव्यतिरिक्त अजूनही कोणीतरी होतं. इतक्यातच झपकन कोणीतरी आमच्या नजरेसमोरून गेलं. आमचं हृदय धाडधाड करत वाजत होतं. बंद खोल्यांच्या अर्धवट उघड्या खिडक्या, त्यांतून आम्हाला सतत कोणीतरी पाहत असल्याचा भास आम्हाला होत असे. अचानकच एखाद्या खोलीचं दार करकर आवाज करत आपोआप उघडलं जाई. तसा अंगावर शहारा येई. कधी दाराआडून तर कधी चाळीच्या एका कोपऱ्यातून आम्हाला कोणीतरी लपून पाहत असल्याची जाणीव होई. अचानकच भयानक आवाज आमच्या कानी पडू लागले. कोणीतरी वेड्यासारखं हसत होतं. आमच्या चारही बाजूने फिरत होतं. पण आम्हाला त्या अंधारात काहीच दिसत नव्हतं. पण जाणवत मात्र होतं. आमचे हातपाय थरथरू लागले आणि अचानकच सगळं काही शांत झालं. हीच वेळ होती आम्ही ज्या कामासाठी तिथे आलो होतो ते काम करण्याची. काही अंतरावर पुन्हा एकदा कुत्र्याचा विव्हळण्याचा आवाज आम्हाला आला. पण तो आवाज विचित्र होता, वेदनेचा. तो वेदनेने विव्हळत होता. कोणीतरी त्याचा नरडा आवळला होता. इतर कुत्री त्याच्या मदतीसाठी जोरजोरात भुंकत होती. तेवढ्यातच कोणीतरी वेड्यासारखं हसू लागलं. त्या आवाजाने आम्ही खूप घाबरलो. तिथे जास्त वेळ थांबणे धोक्याचे होते. मी माझ्याकडच्या कापडातील एक खिळा काढला. तो लगेचच मी विशालला तेथील जमिनीत ठोकायला सांगितला. मी सगळीकडे लक्ष ठेवून होतो. विशालने तो खिळा जमिनीत ठोकताच तिथे ते कुत्र्याचं विव्हळणं एकदम बंद झालं. अचानकच सगळं काही शांत झालं होतं. पण ही शांतता आमच्याने सहन होत नव्हती, कारण आता काहीतरी विचित्र घडणार होतं आणि ते आम्हाला कुठेतरी जाणवतही होतं. मी तेथीलच जमिनीवरील माती हातात घेतली आणि जोरात ओरडलो, पळा! आम्ही तिथून धावू लागलो. पण आम्ही तिघेच नव्हतो, तर आमच्या पाठून कोणतरी जोरजोरात वेड्यासारखा हसत धावत येत होता.
आम्ही मागे वळून पाहिलं आणि क्षणभर आम्ही सुन्नच झालो. तो एक विचित्र दिसणारा माणूस धावत आमच्या दिशेने येत होता. तो जोर जोरात हसत होता. आम्ही काही करणार तोच त्याने विशालवर उडी मारली. तशी भीतीची एक लहर आमच्या शरीरातून गेली. आमचं संपूर्ण शरीर शहारलं. विशाल खाली पडला होता. आम्ही घाबरलो होतो. काय करावं काहीच सुचत नव्हतं. इतक्यात त्या कुत्र्यांचा आवाज आमच्या कानावर पडला. ती कुत्री धावत आमच्या दिशेने आली. यावेळी मी नयनला आधीच थांबवलं. दहा बारा कुत्री झुंडाने तिथे आली होती. ती फारच आक्रमक झाली होती. ती त्या माणसावर तुटून पडली. त्यांना पाहताच तोही गुरगुरू लागला. पण कुत्र्यांची संख्या आणि त्यातच आम्ही तिघे, तसा तो हळूहळू मागे झाला. तो पाठी पाठी त्या अंधारात आत गायब झाला. त्याचं ते हसणं मात्र त्या गडद अंधारातून अजूनही तसंच ऐकू येत होतं. ती कुत्री शेवटपर्यंत त्याचा पाठलाग करत होती. याचाच फायदा घेत आम्ही विशालला उचललं आणि तिथून निघालो. त्याला थोडंसं खरचटलं होतं. कोणीही काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. आम्ही तिथून त्या चाळीतून बाहेर पडलो तर एका कोपऱ्यात एक कुत्रा मरून पडला होता. आम्हाला आठवलं, कोणीतरी एका कुत्र्यावर हल्ला केला होता. तसा कुत्र्याचा विव्हळण्याचा आवाज आम्हाला आला होता. हा सगळा काय प्रकार आहे आता तरी सांगशील का? विशालने मला जरा रागातच विचारले. हो सांगतो. ह्या चाळीत खूप वर्षापूर्वी एक मानसिक रोगी आश्रयाला होता. तो तेथील आसपासच्या कुत्र्यांना मारायचा, त्यांना छळायचा. काही वर्षांनी तो मानसिक रोगी तर मरण पावला, पण अजूनही तेथील लोकांना त्याच्या अस्तित्वाची इथे जाणीव होते. तो रात्रीचा अजूनही त्या चाळीत भटकत असतो. इतकंच नाही तर रात्री उशिरा लोकांना भटक्या कुत्र्यांवरील भयानक हल्ल्यांचा अजूनही आवाज येतो. ती आत्मा माणसांना काही करत नाही, पण रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांसाठी तो अजूनही चालता फिरता मृत्यू आहे असं म्हटलं जातं.
आज आपण तिथे खिळा ठोकून त्याला एक प्रकारे आवाहन दिले होते, म्हणूनच त्याने आपल्यावर हल्ला केला असणार. आज या कुत्र्यांच्या एकजुटीमुळे आम्हाला तेथून निसटता आलं होतं खरं, पण प्रत्येक वेळी आमचं नशीब आम्हाला अशीच साथ देणार होतं का? सर्वात सोपी आणि नयनच्या भाषेत सांगायचं तर पपलू टपलू वाटणारी ही झपाटलेली जागा जर इतका भयानक अनुभव देणारी असली तर मग इतर भुताटकीने झपाटलेल्या जागा त्या कशा असतील? आज एक जागा झाली होती, पण अजूनही एकोणपन्नास जागा बाकी होत्या.
Bagulboowa.
दर आठवड्याला असेच दोन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.